नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आज सोळा सप्टेंबर तारीख आहे आणि इथं आज महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आले होते. वडगाव सिद्धेश्वर शिवारामध्ये आहे. माझ्या पाठीमागं हा हे जे आहे हे पावसानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानग्रस्त भागाची पाहणी जी आहे ती आता इथले पालकमंत्री जे आहेत प्रताप सरनाईक हे आता थोड्याच वेळामध्ये इथे येणार आहेत आणि नेमकं आता पाहणी इथं केल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया असणार, त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बघूया आपण थेट थोड्याच वेळामध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचं इथं आगमन होणार आहे. पाहूया आपण थेट.
चला, घाई करू नका, नाही तर पडाल.
थांबा थांबा जरा थांबा. चल चल चल.
ए, अभि अभि मागे ना.
थांबा, सगळ्यांनी पाय नका देऊ.
अरे
बस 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 पुढे
चिखलामध्ये चिखलामध्ये जाऊ नका, पाय खाली करा.
या शेतकरी पुढे या. अमोल
व्यवस्थित व्यवस्थित घे ना. इकडे इकडे जा ना, इकडे अमोल हे जाण राव, ए
हे हे कुणाचं शेत आहे?
ए, अरे मागे ना थोडा.
इकडे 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 इकडे.
छत्र राहू द्या.
पलीकडून जा रे.
किती एकर आहे?
ए मित्रा, ए साठो.
हे एक एकर आहे. हे पंचनामा झाला का?
इथंच करायचं बाईक, इथंच करायचं. ए अरे सागर या ना मागं का थोडं झूम करा की.
या बी पिन लाव, पिन लाव जरा.
थांबा थांबा, इथं थांबा, बघू द्या की त्यांना.
ए, बुम लावा.
आणि पुन्हा भाव पण येत नाही. काढलेलं काढलेलं
निघते पुन्हा देईल.
बाजारभाव पण कमी
नाही वरी कशाला इथंच करायचं ना. हा.
काढलेल्या माणसाला
इथंच चांगलं.
इथलं काय साहेब बॅकग्राऊंड
साईडला बॅकग्राऊंड हे घ्या, त्यांना फिरवा.
ओके हा
बाईट घ्यायचे ना, असं फिरवा, आपण तिकडे जाऊ. बाईटला बाईटला जाऊ, बाईटला जाऊ,
ओके हा थांबा.
करू आपण तिकडे जाऊ. उडून या ना इकडून.
चांगली होईल.
मग तुम्ही तिकडे तिकडे कुणी असं
असं असं या.
किती होती ऑगस्ट पर्यंत होती.
इथं बाईक लावायची.
वैभव
किती एकूण किती कोटी? एकशे एकोणनव्वद कोटी दिले की आपली धाराशिवची तालुक्याची एकोणचाळीस.
कुठे बरोबर
काय करायचं?
काय पडले सर, काय पडले सगळं मालाच्या म्हणजे त्याला बुरशी लागली सगळ्या मालाला.
याच्यामधला काहीच नाही ना कामाचा.
काहीच नाही, भाव बी मिळत नाही, पूर्ण तर बुरशी लागून गेली. त्याला भाव बी मिळत नाही,
काढायचं तर आता याला पूर्ण काळ पडतो, याला बुरशी येते.
आता साहेब, आता काढ- आता काढणीला पैसे जास्त लागतात पेरण्यापेक्षा. साहेब, आता मालिकला ना साहेब येतो होता, त्याचा मालाचा पैसे मिळत नाही, काढणी एवढं साहेब पैसे जास्त खर्च येतात काढणीला.
माणसं पण इथं भेटत नाहीत काढायला, महत्वाची अडचण ती बी आहे.
हे, घ्या इकडे. किती
मजूर साहेब लावून काढायला, मजूर साहेब हार्वेस्टर म्हणा, मजूर म्हणा, पाच हजार सहा हजार सहा हजार भाव आहे काढणीला, एका पिशवी सहा हजार भाव आहे काढणीला.
आणि जे एका पिशवीला सहा हजार रुपये भाव आहे. आता पिशवीवर असते आणि पिशवी झाल्यानंतर पुन्हा काय होतं साहेब, आता सध्याच्या वेळेला पूर्ण कंडिशन चिखलात कोण जात नाही, त्यात पुन्हा दुसरे मजूर द्यावे लागतात, त्याचा भाव वाढावा लागतोय.
हा, त्याचा भाव वाढव, त्याचा भाव वाढव भाव.
आणि पुन्हा झाल्यानंतर साहेब भरण्याकरता ही वाळवं ठेवायची तर त्यामध्ये पुन्हा शेंगा फुटते, शेंगा फुटून त्या गावात ती भरडायला पण काय येत नाही.
आता अशी परिस्थिती आहे
आणि हार्वेस्टर
अशी परिस्थिती आहे.
की साहेब वाढता बी ना.
जर साहेब खाली उतरवलं
मजूर कुठल्या तालुक्यात?
मजूर साहेब इथले लोकलचे काय होते, लोकलचे एकतर मिळत नाहीत, एकतर बाहेर गावून साहेब दहा ते पंधरा किलोमीटर लांबून आणावे लागतात. जर आणायचे तर
आपल्या राज्यातलेच आहे.
आपल्या आता साहेब काय बाहेरून एमपी होऊन बिहारहून साहेब लेबर साहेब त्याला हार्वेस्टर
आपल्या राज्यातले आणावे लागतात.
हो, आता ते मी ऐकलं म्हणून
मशीन
आणि सर हार्वेस्टर काय होतं, जर आणलं आता पाऊस पडलेला आहे, आठ नऊ दिवस तर मध्ये जात
विचारलं.
चालतच नाही साहेब ते.
नाही, तर वरती सगळं काळं पडून जातं.
अशी परिस्थिती आता साहेब मारता येत नाही आणि साहेब काढून परवडत नाही, अशी परिस्थिती.
आता काय झालं सर, मधून पूर्ण मोडलेलं आहे बरं का, हे काढलं का तर मधून मोडलेलं आहे.
झाल्यामुळे सोयाबीन माल नाही.
शेंगाला माल नाही, फक्त पाण्याचा दिसतोय शेंग सोयाबीन माजलंय फक्त, शेंग
होऊन दे इकडे.
साहेब, स्थिती साहेब, पण साहेब माल नाही आता माल आहे.
फुगलेली नाही. हा, शेंग नाही फुगलेली ती, माजले शेंग फक्त, सॉरी सोयाबीन माजले.
आणि इथून तर सर पुढे जातच येत नाही आता. बाजूला काय नाही, ती माजलेलं आहे साहेब, तिथं तिथं शेंगा भरलेल्या नाही.
त्याला काय नाही, त्याचा उपयोग नाही.
बी भराई चालू होती.
सगळं काढावर माजले, काढावर माझं माझं काढावर माझं काढावर.
म्हणजे आता सध्याच्या ह्याचा प्रोग्राम काय असतो, बी भराईचा असतो.
हा.
की बी भराईच होत नाही साहेब. अति पावसामुळे काय झाले, पान आता पिवळी पडायले, आता ते हिरवं दिसायला दिसतंय, पण
ते पण सोयाबीन
ए भाऊ
त्याची बी भराईच काय झाली, मालच नाही त्याला.
आणि आता ह्याने तर साहेब पूर्ण ही पेरणी डबल केलेली आहे, हे बी डबल केलेली
आणि
झालं का
आहे, डबल झालेलं आहे.
दिसायला तर साहेब ते आता गुडघे इतकं आहे, परंतु त्याची परिस्थिती काय आहे की एवढे इथं शेंगा तर दिसतात,
लावारी लावारी पाऊस
सर? पावसात थोडं
शेंगा सुद्धा दिसणार नाही, भरही झालेलं नाही.
शेंगाची बरं झालेलं नाही मध्ये सगळ्यात महत्वाचा विषय.
हा साहेब, दुसरं विषय काय आहे, म्हणजे महसुली ग्रामीणला आहे आणि महसुली साहेब केशेगावला आहे.
साहेब इकडे इकडे बॅकग्राऊंड इकडे येऊ दे.
त्यामुळे परिस्थिती काय होती आमच्या इथल्या गावांची, घाटाच्या खालची परिस्थिती वेगळी आहे आणि घाटाच्या वरची परिस्थिती वेगळी आहे.
नाही, पण त्याच्यामुळे तुमचं नुकसान काय आहे?
नुकसान काय होतंय की कृषी विभाग काय देते की महसुली तुम्ही केशेगाव मंडळामध्ये अतिवृष्टी झाली म्हणून देतात, परंतु हे ग्रामीण मध्ये येते. मग आमची परिस्थिती काय होईल की धड केशेगाव मध्ये पण नाही आणि धड ग्रामीण मध्ये पण नाही.
आता आता पाऊस स्टेशनचे जे आहे
सर, याच्यासाठी आपण एक बैठक कृषी विभागाने घेतली, एसओ सर
सर आता सर
पलीकडे नाही, इकडून जातोय.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे ना,
याच्या ते आता ह्याच्यामधले सर सात आठ पैकी सात महसूल मंडळ अतिवृष्टीमध्ये आले आणि आता शासनाने निर्णय घेतले की सर वीज जे आहे म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतला
साहेब
हम्म,
पण ते आता
ईडब्ल्यू एस
झाले बरोबर.
नाही
प्रत्येक
प्रत्येक ग्रामपंचायत
नाही
ग्रामपंचायत
वेदर स्टेशन येणार आहे सर.
अहो साहेब, आता अतिवृष्टी झाली म्हणून मागच्या ऑगस्ट मध्ये अतिवृष्टी झाली, त्यामध्ये धाराशिव ग्रामीण नाही, त्यामध्ये जर वडगाव नसेल तर मग समजा वडगाव म्हणजे एक भाग नाही साहेब.
कृषी विभागाचा विषय नाही, महसूल मंडळ हे ठरलेले आहे.
नाही नाही महसुलीचा दोन्हीचा सांगा.
नाही, याच्या पुढे ना प्रत्येक ग्रामपंचायतीला वेदर स्टेशन असणार आहे आणि
प्रत्येक ग्रामपंचायतला
हो हो नाही, इथून पुढे होईल पण साहेब याच्या अगोदर
अॅक्युरेट हे देता येणार आहे.
मागे झालाय. बोला
सर.
सर, सर,
साहेब, अतिवृष्टीने नुकसान झालं, काय शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत आणि राज्य सरकार म्हणून आपण काय त्यांना पाठी देणार?
नाही, व्यथा व्यथा एकदम भयानक आहे. ज्या परिस्थितीमध्ये शेतकरी आपले जगतायत, म्हणजे दोन वेळा पेरणी केल्यानंतर सुद्धा अतिवृष्टीमुळे ही जर अवस्था झाली असेल तर ती अतिशय क्लेशदायक आहे. आणि मी जिल्हाधिकारी, त्याचबरोबर आमच्या कृषी खात्याचे सगळे अधिकारी, बाकी आमच्या संबंधित डिपार्टमेंटचे सर्व लोकांना मी सूचना केलेल्या आहे की ताबडतोब सगळे पंचनामे करा आणि पंचनामे करून ताबडतोब लवकरात लवकर असं शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळेल याची दक्षता तुम्ही घ्या. ऑगस्टपर्यंत जे काही नुकसान झालं होतं त्याचे पंचनामे करून शासनाकडे तो प्रस्ताव एकोणचाळीस कोटीचा पाठवला गेला आहे. परंतु ह्या अतिवृष्टीनंतरचा मात्र अजूनपर्यंत अहवाल तयार करण्याची प्रक्रिया त्यांची चालू आहे, कारण पंचनामे पूर्ण झालेले नाहीत, अजूनही काही पंचनामे बाकी आहे आणि ते पंचनामे पूर्ण झाल्यानंतर शासनाकडे तो अहवाल पाठवतील. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की धाराशिव जिल्ह्यातील एक एकही शेतकरी हा मदतीपासून वंचित राहणार नाही, ती जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे आणि जिल्हाधिकारी आणि कृषी खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना तशा सूचना केलेल्या आहेत.
विषय असा आहे की धाराशिव जिल्ह्यात मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि आता कुठेतरी बघितलं तर बेचाळीस मंडळ आहेत, बेचाळीस पैकी चाळीस मंडळात अतिवृष्टीच्या जवळपास झालाय, म्हणजे सलग पाऊस पडतोय.
सरसकट मदत मिळणार का? सरसकट
त्याच्यामुळं सरसकट जी मदतीची अपेक्षा आहे ती शेतकऱ्याची आहे, शेतकरी तशी मागणी करतोय. प्रशासनाचं त्या बाबतीत काही पाऊल आहे का की सरसकट मदतीच्या बाबतीत?
नाही, अद्यापर्यंत तसं काही निर्णय घेतलेला नाही, कारण शेवटी ह्या संदर्भात सर्व काही निर्णय ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरवला जातो. माननीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री बसून तो निर्णय घेतात, कृषी मंत्र्यांना त्यामध्ये समाविष्ट केलं जातं. परंतु जी ह्यावर्षी जी परिस्थिती आहे ती फक्त धाराशिव नाही, राज्यातील अन्य जिल्ह्यांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस झालेले झालेला होता. तर आता अतिवृष्टीने तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांची दखल घेऊन मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, परंतु शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळवून देता येईल यासाठी या राज्याचा मंत्री म्हणून, फक्त धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री नव्हे तर धाराशिव जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी पुढाकार घेईल आणि जास्तीत जास्त मदत आमच्या शेतकऱ्यांना मिळवून देईल.
सर, सुधारित पीक विमा धोरणामुळे जे चार ट्रिगर आहेत ते काढलेले आहेत, त्यामुळे पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणं थोडं अ- अडचणीचं ठरतंय. पीक कापणी प्रयोगाद्वारेच नुकसान दिली दिली जाते, तर याबाबत काही चर्चा होणार का? यात काही बदल होणार का?
नाही, अद्यापर्यंत चर्चा झाली नाही, परंतु या संदर्भात मी कृषी मंत्र्यांशी चर्चा करतो आणि योग्य तो निर्णय आम्ही घेऊ.
पीक विमा
शेती पिकासोबतच काही शेतकऱ्यांच्या पुरामध्ये म्हशी असतील, जनावर असतील आणि त्यात शेतीही वाहून गेली आहे.
हो, जनावरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, काही शेतकऱ्यांच्या घराचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी वगैरे जाऊन त्याचं बाकी मालमत्तेचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भात सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. त्या बाबतीत सुद्धा योग्य तो चांगला सकारात्मक निर्णय सरकार घेईल.
त्या पुराच्या पावसामध्ये जर शेतीचं शेती वाहून गेली किंवा जमीन जमीन वाहून गेली तर कुठली मदत करावी अशी तरतूद आतापर्यंत दिसत नाही.
नाही, शेवटी काही विशेष बाब म्हणून राज्य शासनाला करावंच लागेल.
त्यावेळेस काही विशेष बाब आपण करावी का?
शेवटी बघा, शेतकरी जगला तर हे जग जग जगेल अशी परिस्थिती आहे आणि त्या माध्यमातून महायुती सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलेलं आहे याची तुम्हाला कल्पना आहे. त्यामुळे जास्तीत जास्त योगदान कसं शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मिळेल त्यासाठी आम्ही सगळे मंत्रीगण आग्रही आहोत आणि येणाऱ्या ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या विषयावर आम्ही चर्चा करू.
सर, जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात पावसानं नुकसान आहे, अनेक ठिकाणी गुडघाभर पाण्यामध्ये पिकं आहेत, मात्र पंचनामे झालेले नाही आहेत अशी शेतकऱ्यांची आहे.
नाही नाही पंचनाम्यापासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही.
तर जलद पंचनाम्यासाठी
मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि कृषी मंत्र्यांना, कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की ताबडतोब जलद गतीनं पंचनामे करा आणि जलद गतीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
सर, दुसरा एक इश्यू आहे म्हणजे शेतीशी संबंधित आणि पावसाशी संबंधित. रेल्वेचं काही ठिकाणी काम सुरू आहे, नैसर्गिक जे पाण्याचे प्रवाह आहेत ते बंद झाले किंवा ते पर्याप्त उपाययोजना न केल्यामुळे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
हा रेल्वेचा विषय आहे, कारण त्यामध्ये पालकमंत्री या नात्याने मी लक्ष नक्कीच घालेन, कारण शेवटी रेल्वेच्या माध्यमातून जर काही नुकसान कुठलं झालं असेल तर त्यांनी जबाबदारी ती घ्यायला पाहिजे. मी संबंधित खात्याच्या प्रमुखांशी बोलतो.
सध्या परिस्थिती अशी झाली गावातली, गुडघे इतकं पाणी सर, सोयाबीन पण दिसत नाही त्या रेल्वेच्या मुळे पूर्ण अडलेलं आहे.
Okay okay sir, okay, thank you, thank you.
कमर इतकं पाणी आहे Sir.
नको काय? अरे काय तुम्ही राव, हे असं नाही, एवढी परीक्षा नाही घ्यायची. अहो लय हस- सगळं सगळं.
शेतकऱ्यांच्या सहमतीनं महाराष्ट्रातली एकमेव एम I D C आहे की जे शेतकऱ्याच्या सहमतीनं एम I D सीसाठी जागा संपादित केलेली आहे. जवळपास साडेचारशे एकर जमीन त्या ठिकाणी संपादित केली.
साडेतीनशे बोलले.
हो, त्यापैकी शंभर एकर आता कॅन्सल करायला, पण साडेतीनशे एकरमध्ये साहेब शेतकऱ्यांनी संपादित केलेल्या जमिनीवर तिथल्या भूमिपुत्रांना किंवा इथल्या तालुकावासियांना काहीतरी नवीन उद्योग येतील या दृष्टिकोनातून दिलेली होती. परंतु काही जे कोणी स्वयंघोषित स्वतःला पालकमंत्री समजतात त्यांच्या सुचवणं असं म्हणतात की त्या ठिकाणी धाराशिव आणि तुळजापूरचा जो कचरा आहे तो कचरा जास्त प्रमाणात होईल आणि त्या कचऱ्याचा नाही नाही साहेब, त्याचं प्रोसिडिंग गेलंय साहेब, त्याचं बातमी आहे.
असं काही नाही ना त्याच्याकडे.
त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स मध्ये साहेब त्या पद्धतीनं दाखवू शकतो मी तुम्हाला. एक मिनिट.
शासनाला परत जमीन देऊन टाकायला पाहिजे लाईव्ह करायचं साहेब बाबा.
नाही नाही, तसं मी होऊ देणार नाही. अहो, कोणी कितीही कोणाची काय मागणी असेल तरी असं काय होणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते होईल, तुम्हाला पाहिजे ते होईल,
नाही नाही साहेब, आमचा विषय एकच आहे. हा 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 साहेब, तेवढंच म्हणणं आहे, फक्त दुसरं काय नाही.
बाकी काय होणार नाही.
बघा, इथं आता सिद्धेश्वर वडगाव परिसरामध्ये इथं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात पावसानं नुकसान झालं आणि या भागाची पाहणी जी आहे ते महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. या दरम्यान त्यांचा जो दौरा आहे ही जी पाहणी करत असताना नेमकं सर्व पाहणीचा ग्राउंडचा रिपोर्ट, सर्व व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, थेट आणि आरपार आम्ही दाखवतोय. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, सिद्धेश्वर वडगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.